श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1597व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध पंचमी, रविवार, दिनांक 8 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृत कणांचं मी पठण करीत आहे. काल विचारलेल्या प्रश्नामध्ये महाराजांबरोबर क्षेत्राचे ठिकाणी गेल्यावर भक्ताने कसे वागावे या प्रश्नाचा परमपूज्य महाराजांनी खुलासा केला. त्या खुलाशाच्या पूर्वार्धाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गाणगापूरला जाताना अगोदर मी तुळजापूरला जातो. तिथे देवीची पूजा करतो, दर्शन घेऊन सेवा अर्पण करून निघतो. येथील पुजारी पूजा झाल्यानंतर प्रासादिक श्रीफल देतात, हा त्यांचा नियम आहे. माझ्या मागे जो भक्त उभा असेल त्याला मी ते देतो. असे कैक वर्षापासून चालू आहे. त्या ट्रस्टी लोकांना माझा दर्जा कळला आहे, म्हणून देवीच्या दर्शनाचा गाभारा जरी लहान असला तरी माझ्याबरोबर आणखी दोघांना आत येण्याची परवानगी दिलेली आहे. परंतु ह्या पूजेच्या वेळी माझ्या मागोमाग आत घुसण्याची इतकी धक्काबुक्की होते की बस. ज्याच्या अंगात बळ आहे तो त्याचा वापर करून बरोबर आत घुसतो. मला इतरांपेक्षा ह्या लोकांचेच धक्के जास्त बसतात. ते पुन्हा वरून म्हणतात की गर्दी फार होती म्हणून स्पर्श झाला असेल, क्षमा करा. परंतु पूजेचे श्रीफळ स्वतःच्या हातात कसे पडेल हा त्यांचा स्वार्थ मी ताबडतोब ओळखतो. त्यांना असे वाटते की हे श्रीफळ प्राप्त केल्यानंतर लक्ष्मीदेवी त्यांच्यावर प्रसन्न होईल, परंतु असे कधीही घडत नसते. जो खऱ्या श्रद्धेने पूजा करतो, सेवा करतो, त्यालाच लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. तुळजापूरला मी निवांत पूजा करावी, तुम्हालाही ती पाहता यावी इतका उदात्त हेतू ठेवून मी देवीच्या मंदिरात जातो. परंतु तिथे गेल्यानंतर पूजा राहिली बाजूला, आत घुसून ते श्रीफळ कसे प्राप्त करता येईल याकडे प्रत्येक भक्ताचे लक्ष असते. असे वागल्याने देवी प्रसन्न कशी होईल?
तुळजापूरच्या मंदिरातून बाहेर पडलं की सर्व भक्त पुढे गाणगापूरला जाण्याच्या तयारीत लागतात, परंतु मागे माझ्याकडे पाहायला त्यांना वेळ नसतो. ह्या वेळेला मंदिराच्या बाहेर गाडी उभी होती. गाडीत बसून काही भक्तांशी मी बोलत होतो. इतक्यात तिथे जोगवा मागणाऱ्या बायकांपैकी एकीने खिडकीतून हात घालून मला स्पर्श केला. हे भक्ताच्या लक्षात उशिरा आल्यानंतर ते त्या बाईला रागावले, परंतु ह्या स्पर्शामुळे मला गाणगापूरपर्यंत अन्नग्रहण करता आले नाही. गाणगापूरला गेलो, आंघोळ केली व नंतरच अन्नग्रहण केले. भक्तांच्या बेशिस्त वागण्याने मला फार त्रास झाला. यावर्षी गाणगापूरहून परत येताना सोलापूर सत्संग मंडळाच्या आग्रहाखातर तिथे काही वेळ थांबलो. त्या दरम्यान पुष्कळ भक्त दर्शनासाठी आले होते. माझ्या पुढे जे जे नारळ येत होते ते मी स्पर्श करून प्रसाद म्हणून देत होतो. सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांनी तेथील काही प्रतिष्ठित व्यापारी, कारखानदार, उद्योगपतींनाही दर्शनासाठी बोलावलं होतं. प्रथमच दर्शनाला येताना बरोबर श्रीफळ घेऊन यावे हे त्यांना सांगायला हे लोक विसरले. सर्व लोक मोकळ्या हाताने आले. परत जाताना त्यांना प्रासादिक श्रीफळाची अपेक्षा होती म्हणून ते थांबून राहिले. अशा वेळेला सोलापूरच्या सत्संग मंडळांनी जर 40-50 जास्त श्रीफळ आणून ठेवले असते तर गैरसोय झाली नसती. त्या गावाचा प्रसाद त्या गावात वाटून मी मोकळा होतो. माझ्या पुढे आलेले श्रीफळ, पेढे, प्रसाद वगैरे मी सर्व तिथेच वाटून टाकतो. नगरच्या आश्रमात काही आणत नाही किंवा एका गावाचे दुसऱ्या गावालाही नेत नाही. तेव्हा यापुढे मला घरी बोलवणाऱ्या भक्तांनी वाटप करायचा प्रसाद कमी पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुढील प्रश्न आहे, ज्यांनी वयाची 50शी ओलांडली त्यांनी अन्नग्रहणाबाबत कोणती विशेष काळजी घ्यावी? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पुष्कळ लोकांची इथेच गफलत होते. तरुण असताना जितके जेवण घेत असत तितकेच 50च्या पुढेही चालू ठेवतात. या बाबतीत पुरेसे लक्ष न ठेवल्यामुळे एका कुटुंबावर वाईट प्रसंग आला व कुटुंब प्रमुखाला जीवानिशी मुकावे लागले. जेवताना किती खावे याचे अनेकांना भान राहत नाही. काही जण सारखे पोट भरत राहतात. तुम्ही लोक जितके अन्न घेता तेवढे पचवण्याचा प्रयत्न करणे शरीराचे कामच आहे. सतत खाणारे जठराग्नी कायम प्रदीप्त ठेवतात. काही लोक दिवसभर चरत असतात, त्यामुळे त्यांच्या अंगावर इतकी चरबी वाढते की त्यांच्या अंगाचा दर्प येतो, हे त्यांना कळत नाही. परंतु त्यांच्या शेजारी बसणाऱ्या इतरांना त्यांचा दुर्गंध येत असतो.
काहींना सिगरेट ओढण्याची वाईट सवय लागलेली असते. सुरुवातीला दिवसातून एक किंवा दोन मजेने ओढतात. पुढे पुढे ही सवय इतकी वाढते की एका दिवसात 10 ते 15 सिगरेटी ओढतात, इतके प्रमाण वाढते. पुढे ते सिगरेटच्या इतके आहारी जातात की त्याचे शरीर फार खलास झालेले असते, तरी ते त्यांची तलफ थांबवू शकत नाही. या विडी सिगारेटमुळे विषारी वायू शरीरात जातो, त्याचे कण कण शरीरात भिनत जातात, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे कफ वाढतो, खोकला होतो. कफ बाहेर निघून गेला तर ठीक, परंतु जर निघाला नाही तर तो विनाश करतो. जेव्हा घाण फेकण्याच्या शरीरातील दारावर चिकट कफ बसून राहिला तर ती दारे बंद होतात, त्यामुळे गॅसेस बाहेर पडू शकत नाहीत. मग तो गॅस वरून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे हृदयावर ताण येतो, म्हणजेच हार्ट अटॅक येतो व मनुष्य दगावतो. मग सामान्य लोक ईश्वराला दोष देतात, देवाने असे का केले? खाण्यापिण्यात तुम्ही लक्ष दिले नाही तर त्यात ईश्वर काय करणार? ईश्वराने तुम्हाला इतके सुंदर शरीर देऊन मनुष्याच्या जन्माला घातले आहे, याद्वारे तुम्हाला सुखदुःख अनुभवता आले पाहिजे. ईश्वराजवळ पोहोचण्याचे शरीर हे माध्यम आहे. शरीराचा योग्य उपयोग करण्यासाठी जन्माला घालतानाच त्याने तुम्हाला मन, बुद्धी व विचार करण्यासाठी शक्ती दिलेली आहे. त्याचा अयोग्य उपयोग करून जर जीव गमावत असाल तर त्यात ईश्वर काय बरे करणार? वरील उदाहरणातील व्यक्तीला जेवणाचे भान राहत नसे. दुपारी खाल्लेले पचलेले नसले तरी संध्याकाळी पुन्हा भरायची तयारी असते. त्याप्रमाणे त्याने संध्याकाळी पुन्हा पोट गच्च भरेपर्यंत जेवण घेतले. सवयीप्रमाणे नंतर एक दोन सिगारेट ओढल्या, त्याचा विषारू वायू पोटात गेला. अगोदरच पोटात अन्न सडत असल्यामुळे गॅसेस निर्माण झाले होतेच, त्यात पुन्हा विषारू वायू मिसळला. जो धूर बाहेर पडायला पाहिजे तो पडू शकला नाही. कफामुळे घाण बाहेर पडण्याची दारे बंद झाली होती. लघवी व शौच बंद झाले. रक्तामध्ये ह्याचे कण मिसळत राहिले. हृदयाला इतका ताण पडला की हार्ट अटॅक आलाच व रक्तवाहिन्या फुटल्या. तोंडातून, नाकातून, कानातून रक्त बाहेर पडायला लागले. तो बेशुद्ध झाला. ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी तातडीने 2-3 इंजेक्शन दिली, परंतु त्याच्या शरीराकडून काहीही प्रतिसाद मिळाला नाही. डॉक्टरांनी त्यांच्या बुद्धीप्रमाणे व कुवतीप्रमाणे औषधोपचार केले, परंतु त्याने रोगी वाचेलच याची खात्री देता येत नाही व शेवटी पेशंट दगावला. मृतदेह घरी आणला. त्याच्या शरीरात इतका विषारू वायू जमा झाला होता की 3-4 तासात देहाची दुर्गंधी सुटली. वाड्यात राहणे मुश्किल झाले. म्हणून बाहेरगावी राहणाऱ्या मुली व नातेवाईक येण्याच्या अगोदरच अंतिम क्रिया पूर्ण करावी लागली. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणाच्या खुलाशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.